आषाढ अमावस्या म्हणजेच गटारी अमावस्येच्याच दिवशी आपण दीप अमावस्या म्हणून साजरी करतो. आता या दिवसाचं महत्त्व असं की हा शेवटचा दिवस असतो आषाढ महिन्याचा आणि दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार असतो. श्रावण महिना म्हटलं की व्रतवैकल्याचा महिना आणि व्रत म्हटलं की दिवे हे येतातच. म्हणूनच जे आपण दिवे ठेवणीत ठेवलेले असतात वर्षभर ते या दिवशी घासायचे, पुसायचे आणि मग संध्याकाळी त्याची पूजा करायची, जेणेकरून आपण दुसऱ्या दिवशीपासून ते व्रतवैकल्यांसाठी वापरू शकतो. आता दिवा हा आपल्याला अंधकारपासून दूर नेतो आणि प्रकाशाकडे आपल्याला नेतो, म्हणून त्याचं महत्त्व. आता मंडळी, दीप अमावस्या हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. आज मी तुम्हाला याच दीप अमावस्येच्या दिवशी लागणारे पिठाचे दिवे कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, हा गूळ मी या पाण्यामध्ये छान विरघळून घेतला आहे. आपण इकडे थंड पाणी वापरलं होतं, तुम्हाला जर हवं असेल तुम्ही गरम पाणी पाववाटी घ्या तरी देखील चालेल, किंवा गूळ पाणी एकत्र करा आणि गॅसवर थोडं गरम करून छान गूळ वितळवून घ्यायचा आहे या पाण्यामध्ये, तर असं केलं तरीही चालेल. त्यानंतर आता आपण इकडे दिवे बनवायला घेऊया. सगळ्यात आधी ना हे गव्हाचं पीठ आहे, या पिठामध्ये वेलची पावडर, मीठ आणि हे तूप हे सगळं आपण छान एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे छान. त्याला पिठाला असं क्रम्बल असं टेक्स्चर यायला पाहिजे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मंडळी, हे पीठ मी छान मिक्स करून घेतलं आहे, छान टेक्स्चर आलं आहे त्याचं असं मस्तपैकी. आता आपण यात गुळाचं पाणी टाकणार आहोत. तर मंडळी, हे गुळाचं पाणी टाकताना ना मी इकडे गाळणीमधनं गाळून घेतोय, कारण की गुळामध्ये बऱ्याच वेळा अशा इम्प्युरिटीज वगैरे पण असतात ना, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकतोय मी. आता हे सगळं छान एकत्र करून मी पीठ मळून घेतो. हे बघा मंडळी, आपलं छान हे पीठ मळून तयार झालंय. तुमचं पीठ जर पातळ झालं ना तर थोडंसं वरतून पीठ टाका किंवा मग पाणी टाकताना थोडं थोडं करून टाका. आता आपण आहेत ना ह्याचे दिवे करायचे आहेत. आता कोणाकडे 5 दिवे करतात, कोणाकडे 7 दिवे करतात, कोणाकडे 11 करतात, तर तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे तुम्ही ह्याचे दिवे करून घेऊ शकतात. मी आज तुम्हाला इकडे 11 दिवे करणार आहे. हे बघा, ह्याचे ना एकसारखे मी गोळे करून घेतो, लिंबा एवढे छोटेच आहेत लिंबापेक्षा. आपल्याला दिवे काही खूप मोठे असे नाही करायचे आहेत. हे बघा, मी असे गोळे तयार करून घेतो आणि तुम्हाला दिवे बनवायला दाखवतो. तर मंडळी, हे बघा, मी इकडे छोटे गोळे करून घेतले आहेत. आता ह्याचे आपण दिवे करायचे आहेत. थोडंसं मी तुपाचा हात घेतोय.
बघा, हे या पद्धतीने ना त्याची अशी पारी तयार करून घ्यायची आहे. आपण मोदकाला करतो ना तशी अशी पारी तयार केली की ह्याला एका बाजून असा हा दिव्याचा शेप द्यायचा आहे. हे बघा, असा दिव्याचा शेप द्यायचा आहे आणि याच पद्धतीने आपण सगळे दिवे तयार करून घ्यायचे आहेत. फक्त आपण मध्ये असं प्रेशर करायचं आहे आणि त्याची ना पारी तयार करून घ्यायची आहे. वाटीसारखी अशी तयार करून घ्यायची आहे. बेसिकली आपल्याला अशी वाटीसारखी झाली ना की मग आपण हा भाग बघा असा प्रेस करायचा आणि त्याला दिव्याचा आकार द्यायचा. हे बघा, छान असे दिवे तयार करून घेणार आहोत आपण सगळे. म्हणजे हे बघा, मी इकडे 11 दिवे करून घेतले आहेत. तुम्ही या पद्धतीचेही दिवे करू शकतात, असेही करू शकतात किंवा दुसरा कोणता शेप तुम्हाला येत असेल ते केलं तरी चालेल. आता आपण हे दिवे तयार झालेले दिवे जे आहेत ना हे वाफवून घ्यायचे आहेत. आता स्टीम करून घेऊया आपण हे दिवे. तर म्हणजे इकडे मी एका मोदक किंवा इडली स्टीमरमध्ये ना भांड्यामध्ये ही चाळणी ठेवली अशी, त्याच्यावरती हा कपडा ठेवला एक सुती. आता हे सगळे दिवे मी ह्याच्यावर ठेवून घेतो आणि आपल्याला हे छान एक 10 मिनिटं स्टीम करून घ्यायचे आहेत. ओला करून घेतलेला होता मी हा कपडा आणि मग निथळवून घेतलं सगळं पाणी त्यातलं. असे हे दिवे ठेवून आपण स्टीम करून घ्यायचे आहेत सगळे दिवे. 10 मिनिटं छान आपण हे दिवे स्टीम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते कच्चे राहणार नाही. हे बघा, मस्तपैकी आता हे दिवे सगळे अरेंज करून झालेत. मी हे झाकण ठेवतोय आणि मीडियम फ्लेम ठेवून एक 10 ते 15 मिनिटं मी हे स्टीम करून घेणार आहे. तर मंडळी इकडे एक 15 मिनिटं झाली आहेत, आपले दिवे झाले असतील. आता आपण ते काढून घेऊया बाहेर. हे बघा, मस्त असे फुलून आले आहेत आपले दिवे छान आणि एकदम गरम आहेत आपले दिवे, म्हणून मी थोडंसं वाटीमध्ये ना थंड पाणी घेतलंय आणि थंड पाण्याचा हात लावून हे दिवे काढून घेतो. खूप गरम आहेत मंडळी दिवे. असे बघा, या पद्धतीने मी हे सगळे दिवे काढून घेतो.
तर मंडळी हे बघा, इकडे सगळ्या दिव्यांमध्ये मी तुपाच्या वाती घालून घेतलेल्या आहेत. आता आपण दीपपूजा करायला घेऊया. तर मंडळी ही बघा आपली छान अशी दिव्यांची आरास करून झालेली आहे. मी सगळे दिवे ठेवणीतले जे जुने दिवे आहेत ना ते स्वच्छ घासून घेतले, मग कोरडे करून या पद्धतीने चौरंगावर एक कपडा ठेवला आणि सगळं मांडून घेतलं आहे. आजूबाजूला रांगोळी काढली आहे. आता हे जे आपण पिठाचे दिवे तयार केले ना, ह्याला आपण हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिव्यांनाही असं थोडं थोडंसं वाहून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवे असतील ना तर तुम्ही हे पाटचे दिवेही पेटवून घेऊ शकतात. आता हे जे आपण दिवे तयार केले ना गव्हाच्या पिठाचे, ह्याला मी पेटवून घेतो आणि मग आपण प्रार्थना करणार आहोत. मंडळी हे बघा, आपण इकडे आपले तुपाचे दिवे छान व्यवस्थित पेटवून घेतलेले आहेत. आता आपण हात जोडून दिव्याकडे प्रार्थना करायची आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळो तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. हे दिवा जो पृथ्वीतलावर सध्या अंधकार पसरलेला आहे, या अंधकाराला लवकरात लवकर दूर कर, लवकरात लवकर प्रसन्नतेची ज्योत उमटू दे आणि तुझा आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर असू दे. सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य धन लाभू दे. तर मंडळी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा आणि अशाच काही छान छान व्हिडिओज बघत राहण्यासाठी udarbharanला जरूर सबस्क्राईब करा.